नमस्कार, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. चंद्रकांत झटाले जे आहेत सुप्रसिद्ध लेखक आणि विचारवंत, यांचा एक आर्टिक लेख मला मिळाला आणि आत्ता नुकतंच जे योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री जे आहेत, आळंदीला एका कार्यक्रमामध्ये एक वादग्रस्त स्टेटमेंट खोटं इत म्हणजे खोटं सांगून गेले, त्याच्यावर त्यांनी लेख लिहिला आणि पुरावे दिले आहेत. तर त्यांनी याच्यावर व्हिडिओ केला आहे की नाही चंद्रकांत झटालेंनी मला माहीत नाही, पण मी त्यांचा लेख चोरून तुमच्यासाठी व्हिडिओ करतोय. सर्वप्रथम चंद्रकांतजींची माफी, I hope he will not mind. दोन दिव हे मी तुमच्यासाठी वाचून दाखवतोय, नीट ऐका आणि शेअर करा आणि महाराष्ट्रातल्या बच्चा बच्चाला समजू द्या की हे धादांत खोटं जे करतायत हे कशासाठी करतायत हे कळू द्या. दोन दिवसापूर्वी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांनी आळंदी येथे एका कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज हे रामदास स्वामींमुळेच घडले असं खोटं वक्तव्य केलं. कार्यक्रमात हे बोलायचं ॲक्च्युली काहीच औचित्य नव्हतं. मागे सुद्धा औरंगाबादला पार पडलेल्या रामदास साहित्य संमेलनाचे उद्घाटक कोश्यारी, राज्यपाल कोश्यारी यांनी चाणक्यांशिवाय चंद्रगुप्ताला कोण विचारता आणि समर्थांशिवाय शिवाजीला कोण विचारता असं एक खोडसाळपणाचं वाक्य केलं होतं. वास्तविक पाहता स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, राजभाषा मराठी दिनाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्याच्यातही या विषयावर काहीच बोलायची गरज नव्हती. शिवाजी महाराजांना बदनाम करायची आणि रामदासला उगाचच खोटं खोटं त्यांचा गुरु करण्याची काही गरज नव्हती. राज्यपालांच्या वक्तव्याचं आश्चर्य यासाठी यासाठी वाटत नव्हतं की राज्यपाल जी टोपी घालतात त्या टोपीखालील मेंदू गहाण असतो हे जगजाहीर आहे. समर्थांशिवाय शिवाजीला कोण विचारतो या वाक्याचा सुद्धा रामदासांचा सन्मान सन्मानाने तर शिवरायांचा एकेरी त्यांनी उल्लेख केला होता राज्यपालने, कोश्यारीने. कोश्यारी हा एकदम रिकामटेकडा माणूस होता, आपल्याला माहीतच आहे. यातच सगळं आलं. योगीजी सुद्धा त्याच संस्कारातनं वाढलेले आहेत. <clears throat> ब्राह्मणवादी मनुवादी संस्कारातला हा माणूस आहे. खरं गो यो योगी ज्या नाथपंथातले तो भगवान बुद्धाच्या पंथातून उगम झालेला आहे आणि ते समतावादी असायचे, पण हे पुढे त्याचं ब्राह्मणीकरण झालेलं आहे. आता थोडं रामदासबद्दल जाणूया. रामदास सोळाव्या शतकातील एक गोसावी. त्यांना संत, समर्थ, स्वामी हे विशेषण लावता येत नाहीत, कारण ते रामदास हा विषमतावादी गोसावी होता. म्हणजे जो काय जे काय होता, साधू होता, गोसावी होता, विषमतावादी होता तो. संत हे समतावादी असतात. संत हे फार वरच्या अवस्थेला गेलेले आध्यात्मिक लोक असतात. आणि रामदासांच्या चारित्र्याविषयी जे जे लिहिलं आहे मामा देशमुख सरांनी ते वाचाल तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. संत जाती धर्माच्या पलीकडे जातात, त्यांच्या ठाई कोणत्याही प्रकारचा भेदभाव नसतो संतांच्या. पण रामदासांनी काय म्हटलेलं आहे बघा. रामदास म्हणतात, गुरु तो सकळाशी ब्राह्मण जरी तो झाला क्रियाहीन, ब्राह्मण वेद मूर्तिमंत ब्राह्मण तोची भगवंत, असो ब्राह्मणा सुरवर वंदिती तेथे मानव बापुडे किती, जरी ब्राह्मण मूढमती तरी तो जगन वंद्य. म्हणजे ब्राह्मण कितीही खालच्या पातळीचा असला तरी तो जगात वंदनीय असतो, तोच देवासारखा असतो, भगवंत असतो, असं यांनी म्हणलेलं आहे. म्हणजे कितीही गुणहीन असला तरी तो वंदनीय, असं कुठला संत सांगेल का? अर्थात ब्राह्मणापेक्षा कुणी श्रेष्ठ असू शकत नाही. ब्राह्मण भगवंत, ब्राह्मणाला देवसुद्धा वंदन करतात. ब्राह्मण मूर्ख जरी असला तरी त्याने त्याला वंदन करावे. आता मला एक असा संत सांगा की ज्याने एकाच जातीचे श्रेष्ठत्व सांगितलं आणि मान्य केलं आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांनी म्हटलंय की कुणबीच सर्वात श्रेष्ठ असतात असं म्हटलंय का? बाकी सगळे कनिष्ठ असतात. किंवा रविदासांनी म्हटलंय का की चर्मकार सर्वश्रेष्ठ असतात, बाकी दुय्यम असतात? सावतामाळे असं म्हटले आहेत का? किंवा गोरा कुंभार म्हटले आहेत का? किंवा कुठलेही तुम्ही संत म्हटले तर ते कधी असं म्हटलेलं नाहीत. म्हणून या सना संतांनी समानता आणली, विश्वबंधुतेला मान्यता दिली, प्रत्येकाकडे फक्त माणूस म्हणून पाहिले पाहिजे. हे सगळे समतावादी जे आहेत तर ते संत ठरतात. जरी ब्राह्मण झाला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ असं म्हणणारे संत कसा असेल असा माणूस? छत्रपती शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसचा. शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी म्हणजे सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीसला रायरेश्वरावर स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. लक्षात घ्या, तीसचा जन्म आहे आणि पंचेचाळीसला ते शपथ घेत आहेत. शिवरायांनी अफजल खानाला मारलं कधी? दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठमध्ये. शाहिस्ते खानाची बोटं कापली सोळाशे त्रेसष्टमध्ये. पुरंदरचा तह तह झाला सोळाशे पासष्टमध्ये. शिवरायांनी औरंगजेबाच्या तावडीतून आग्र्याहून सुटका केली सोळाशे सहासष्टमध्ये. आणि त्यानंतर त्यांनी तहात गमावलेले किल्ले पुन्हा स्वराज्यात आणले आणि राज्याभिषेकाची तयारी केली. म्हणजे सर्व पराक्रम जे शिवरायांनी केले ते एकोणीसशे सहासष्टच्या आधी गाजवलेले आहेत आणि हे माँसाहेब जिजाऊंच्या मार्गदर्शनातच शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली आहे. म्हणजे जिजाऊ याच त्यांच्या गुरु होत्या, सद्गुरू होत्या, जे काय होत्या. आता रामदास आणि शिवाजी महाराजांच्या भेटीविषयी बघूयात. रामदासांच्या केशव गोसावी नावाच्या एका शिष्याने दिवाकर गोसावी नावाच्या दुसऱ्या एका शिष्याला सोळाशे बहात्तरला एक पत्र लिहिलं आणि त्याच्यात मजकूर असा आहे, आपण पत्र पाठवले ते पावले, मजकूर समजला, राजश्री शिवाजीराजे भोसले हे समर्थाचे भेटीस येणार म्हणून लिहिले ते समजले, राजे यांची पहिलीच भेट आहे. लक्षात घ्या, हे बहात्तर सालचं पत्र आहे आणि तो म्हणतोय की यांची जी भेट होणार आहे पत्रात होणार आहे, ही प्रत्यक्षात नाही. ते म्हणतो की पहिलीच भेट आहे. म्हणजे चार एप्रिल सोळाशे बहात्तरच्या अगोदर रामदास आणि शिवाजी यांची भेट झालेली नाही. हा पुरावा रामदास संप्रदायातील अस्सल कागदपत्रात आहे. खुद्द रामदासांच्या शिष्याने तो दिलेला आहे. आता शिवाजी महाराजांचे गुरु म्हटल्यावर बालपणापासून त्यांच्यावर संस्कार करणे, त्यांना वेगवेगळे प्रशिक्षण देणे, धडे देणे, भेटी गाठी वगैरे हे सगळं अपेक्षित आहे. परंतु सोळाशे बहात्तर साली त्यांची पहिली भेट याचा पुरावा पत्रामध्ये आहे. ॲक्च्युअल भेट झाली की नाही हे वेगळं आहे. आणि ही भेट झाली नाही, झाली म्हणून पुरावा असा कुठलाही उपलब्ध नाही झालेला, म्हणजे भेट झाली याचा इतिहासात कुठेही पुरावा नाही.
बहात्तरपर्यंत छत्रपती शिवरायांनी पूर्णपणे स्वराज्याची स्थापना करून ठेवलेली होती आणि चौऱ्याहत्तर साली त्यांचा राज्याभिषेक झाला. राज राज्याभिषेकाला रामदासांना शिवरायांनी बोलवलेलं नाही. रामदाससुद्धा स्वतःहून हजर राहिलेले नाहीत. हा राज्याभिषेक करण्यासाठी कुणीही ब्राह्मण तयार नसताना रामदासांनी या राज्याभिषेकाला ब्राह्मण का पुरवले नाही? का स्वतःहून ते हजर राहून त्यांनी राज्याभिषेक केला नाही? राज्याभिषेकासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून एकही ब्राह्मण का मिळाला नाही? मग हजारो किलोमीटरवरचा गागा भट्टाला का बोलवावं लागलं? मिर्झा राजा जयसिंग दिलेर खान म्हणजे पर्यायाने औरंगजेब जिंकावा आणि शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा यासाठी चारशे ब्राह्मण कोटी चंडी यज्ञांच्या अनु अनुष्ठानाला बसले होते त्यावेळेला. त्यासाठी दिलेर खानाकडून मोठी रक्कम त्यांनी त्या ब्राह्मणांनी घेतली होती. मग ह्या चारशे ब्राह्मणांना रामदासांनी का अडवलं नाही? का सांगितलं नाही की शिवरायांच्या स्वराज्य निर स्वराज्य निर्मितीमध्ये अडथळा निर्माण करू नका? छत्रपती शिवरायांच्या काळातील इतिहासाच्या अभ्यासाची विश्वसनीय व महत्त्वपूर्ण साधने ग्रंथ म्हणजे परमानंदांचे शिवभारत, जेधे शकावली व राधा माधव विलास चंपू हे आहे. आणि सर्वात विश्वसनीय बखर म्हणजे सभासदाची बखर आहे. हे सर्व ग्रंथ याकरता विश्वसनीय समजले जातात कारण हे शिवाजी महाराजांच्या काळातच लिहिले गेले लाईव्ह. पण यापैकी एकाही ग्रंथामध्ये रामदासाच्या नावाचा उल्लेखसुद्धा नाही. त्याप्रमाणे रामदास काळात किंवा त्यानंतर लगेच लिहिले गेलेले रामदासी संप्रदायाचे ग्रंथ जसे दिनकर स्वामीचा स्वानुभाव दिनकर, मेरुस्वामीचा राम राम सोहळा यामध्ये छत्रपती शिवरायांचा उल्लेख नाही. म्हणजे शिवरायांच्या वर्णनामध्ये रामदासचा उल्लेख नाही आणि रामदासी जे ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये शिवरायांचा उल्लेख नाही तत्कालीन त्यावेळचे. यावरून हे सिद्ध होतं की यांचं गुरुशिष्य हा जो संबंध आहे हा खोटा आहे. मग हे कधी जोडलं गेलं तर शिवरायांच्या मृत्यूनंतर शंभर ते एकशे वीस वर्षानंतर म्हणजे पेशवे काळात लिहिलेल्या रामदासी बखर व त्याच काळात लिहिल्या गेलेल्या इतर मराठी बखरींमधून हा काल्पनिक संबंध जोडला गेला आहे. शिवरायांच्या काळात लिहिल्या गेलेल्या बखरी खऱ्या की त्याच्यानंतर सव्वाशे वर्षांनी लिहिल्या गेलेल्या खऱ्या? रामदासीची बखर ही सोळा मार्च सोळाशे चौऱ्याण्णव ते तेरा मार्च सोळाशे सत्त्याण्णव दरम्यान राजाराम महाराजांच्या काळात लिहून पूर्ण झाली आणि कृष्णाजी अनंत सभासदांनी ही बखर राजाराम महाराजांच्या आज्ञेनुसार लिहिली. रामदास आणि शिवरायांचे संबंध असते तर ते राजाराम महाराजांना नक्कीच माहीत असते आणि त्या संबंधांचा उल्लेख सभासद बखरीत आला असता, पण त्याच्यात देखील नाही आहे सभासद बखरीमध्ये. रामदासांनी तीन एप्रिल सोळाशे बहात्तरला छत्रपती शिवरायांना एक पत्र लिहिलं, त्यात शिवरायांच्या कार्याची स्तुती केली आणि या पत्रात ते म्हणतात, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. म्हणजे महाराष्ट्र धर्म या पृथ्वीवर फक्त तुमच्यामुळे राहिला आहे, रामदास स्वतः कबूल करतात, शिवरायांचे सा सामर्थ्य कबूल करतात. आणि ते पुढे लिहितात, तुमचे देशी वास्तव्य केले परंतु वर्तमान नाही घेतले, ऋणानुबंधे विस्मरण झाले काय नेमू. म्हणजे तुमच्या राज्याच्या क्षेत्रात वास्तव्य केले परंतु तुम्ही आमची विचारपूस देखील केली नाही, अशी तक्रार ते करतायत या पत्रामध्ये शिवरायांना. यावरून रामदासांची शिवरायांच्या लेखी काय किंमत होती हे सिद्ध होतं. शिवराय त्यांना गणत पण नव्हते. याच पत्रात ते शेवटी लिहितात, उदंड राजकारण तटले तेणे चित्त विभागले, प्रसंग नसला तरी क्षमा केली पाहिजे. म्हणजे खूप कामे बाकी असल्याने व द्विधा मनस्थितीत असून प्रसंग नसताना हे पत्र लिहिल्याबद्दल रामदास स्वामींनी शिवरायांची माफी मागितलेली आहे, पत्रामध्ये क्षमायाचना केलेली आहे. मग गुरु कोण आहे आणि शिष्य कोण आहे आणि स्वराज्याचा प्रेरणा कोणाकडून मिळाली शिवरायांना? आणि हे खोटं बोलतात. हा जो मनुवादी ब्राह्मणवादी भटवादी प्रचार जो चालतो हे राजकीय लोक करतात. हे जे ब्राह्मण जे गुरु आहेत हे गिरी महाराज सारखे, हे योगीसारखे मनुवादी राजकारण राजकारण करणारे भगव्या वेशातले लोक आणि काही भटाळलेले जे लेखक असतात पुरंदरे वगैरे यांच्यासारखे, हे लोक हा असा प्रचार शिवरायांचा गैरप्रचार करतात, खोटं पसरवतात. तर याच्या मागे इतिहासात जाऊन आपण मेलेल्या हे कशाला उकरायचे आहे, मुर्दे कशाला उकरायचे, तर हे याद्वारे रामदासचं महत्त्व वाढवतात आणि मग रामदास आपल्यावर लादतात आणि शिवरायांना इन्फेरियर स्टेटस देतात की शिवरायांचा खरा प्रेरणा जी होती ती एक मनुवादी ब्राह्मणवादी रामदास होता. म्हणजे कोणीही बहुजन मोठा केव्हा होतो जेव्हा त्याला कोणी ब्राह्मण गुरु असेल तरच. म्हणजे परत याच्यावरून वर्णवर्चस्ववाद विषमतावाद हा प्रस्थापित करण्याचा हा प्रयत्न असतो. म्हणून हे योगीने जे म्हटलेलं आहे उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी, साफ खोटा आहे, लबाड लोक आहेत हे, आणि हे आपण सगळ्या मराठी लोकांनी जाणून घेतलं पाहिजे. आपल्या शिवरायांचा हा खोटा प्रचार आहे. तुम्ही रामदासला मानत असाल, तुम्ही बैठकांना जात असाल, हा वेगळा मुद्दा आहे, परंतु शिवरायांबद्दल तुम्ही खोटा इतिहास, खोटं खपून नाही घेतलं पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो.